नमस्कार मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार येणाऱ्या 25 डिसेंबरपर्यंत काही राशींना पैसाच पैसा मिळू शकतो. शिवाय गजकेसरी योगामध्ये सूर्य आणि शनी गोचर झाल्यामुळे काही राशींना अनुकूल सकारात्मक काळ ठरू शकतो. लक्ष्मी देवीचा वरदहस्त लाभू शकतो आणि येणारा कालावधी हा सुवर्ण काळाप्रमाणे जाऊ शकतो असं देखील सांगितलं जाते. यामध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, कार्तिक त्रिपुरारी पौर्णिमेला गजकेसरी योग जुळून आलाय. चंद्राचं भ्रमण वृषभ राशीतून होणार आहे. या राशीत गुरुग्रह विराजमान आहे. चंद्र आणि गुरु यांच्या युतीनं गजकेसरी योग जुळून येतो. या योगाचा अनेक राशींना उत्तम लाभ होऊ शकतो. त्याचबरोबर देवी लक्ष्मीचे आशीर्वाद देखील प्राप्त होऊ शकतात असं देखील सांगितलं जाते. शिवाय 15 नोव्हेंबर रोजी कार्तिक पौर्णिमा झाली आहे. नवग्रहांचा न्यायाधीश मानला गेलेला शनी ग्रह कुंभ राशीत मार्गी झालाय. कुंभ ही शनीची स्वामित्व असलेली रास आहे. शनी स्वराशीत म्हणजेच कुंभ राशीत असल्यानं शश नामक राजयोग निर्माण झालाय. याचा अनेक राशींना सकारात्मक अनुकूल प्रभाव सुद्धा दिसून येऊ शकतो. तर नवग्रहांचा राजा सूर्य 16 नोव्हेंबर 2024 रोजी वृश्चिक राशीत प्रवेश केलेला आहे. सुमारे महिनाभर सूर्य या राशीत असेल, म्हणून येणारा काळ वृश्चिक संक्रांती म्हणून ओळखला जाणार आहे. सूर्याच्या वृश्चिक प्रवेशानं अनेक राशींना फायदा होऊ शकतो असंही सांगितलं जाते. आता या सर्व ग्रहांच्या हालचालीमुळे अनेक कार्तिक पौर्णिमेनंतर किंवा त्रिपुरारी पौर्णिमेनंतर आणि तुळशीच्या लग्नानंतर कोणत्या राशींच्या लोकांचं भाग्य उजळणार आहे आणि कोणत्या राशींच्या लोकांना लाभच लाभ मिळणार आहे, चला हे जाणून घेऊयात. खरं तर देवप्रबोधनी एकादशीनंतर तुळशी विवाहाला सुरुवात होते आणि तुळशी विवाह हा कार्तिक महिन्यातील द्वादशी तिथीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत साजरा केला जातो. नुकतीच कार्तिक पौर्णिमा म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा संपली आहे आणि त्याचबरोबर तुळशीची लग्नसुद्धा झाली आहेत. कार्तिक पौर्णिमेनंतर किंवा तुळशीच्या लग्नानंतर ज्या राशींचं भाग्य उजळणार आहेत त्या कोणत्या राशी आहेत, चला जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा माता लक्ष्मी. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीच्या लोकांना येणारा काळ अत्यंत लाभदायक ठरू शकतो. अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतात. उत्पन्नाची नवीन स्रोत उघडू शकतात. आर्थिक परिस्थितीही वेळोवेळी बदलू शकते.
गुरुकृपेनं समाजात मान सन्मानही वाढू शकतो. कुटुंबात सुरू असलेल्या समस्या आता संपुष्टात येऊ शकतात. करिअर क्षेत्रात फायदाच फायदा मिळू शकतो. त्याचबरोबर पद आणि प्रतिष्ठा प्राप्त होऊ शकते. त्यानंतर वळूयात वृषभ राशीकडे. वृषभ राशीच्या लोकांसाठी पुढचे 2 महिने फारच लाभदायक असणार आहे असं सांगितलं जाते. या काळात वृषभ राशीच्या लोकांना भरपूर पैसा मिळेल. त्याचबरोबर जे तरुण नवीन नोकरीच्या शोधात असतील त्यांना चांगल्या नोकरीच्या संधी देखील मिळतील. तुमची व्यवसायात चांगली प्रगती होईल. धैर्य गाठण्यासाठी वृषभ राशीच्या व्यक्ती यशस्वी होतील. त्याचबरोबर आरोग्यही अगदी उत्तम असल्याचं सांगितलं जाते. त्यानंतर याही व्यतिरिक्त वृषभ राशीच्या व्यक्ती कुटुंबासोबत चांगला वेळ घालवू शकतील. वाहन आणि मालमत्ता खरेदीचे स्वप्नही या काळात पूर्ण होऊ शकतं. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. शिवाय करिअर क्षेत्रात बरेच फायदे देखील मिळू शकतात. कामाची प्रशंसा होऊ शकते. समर्पण आणि मेहनत पाहून वरिष्ठ आणि अधिकारी आणि सहकार्यांचं पूर्ण सहकार्य सुद्धा मिळू शकतं. भागीदारीत चालवलेले व्यवसायात चांगला नफा सुद्धा मिळू शकतो. त्याचबरोबर देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद सुद्धा या काळात वृषभ राशीच्या लोकांना मिळू शकतो. आता वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांना या काळामध्ये आर्थिक लाभासोबतच विविध क्षेत्रात यश मिळू शकतं. अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. जीवनात आनंद येऊ शकतो. शिवाय करिअर क्षेत्रात बरेच फायदे मिळू शकतात. घेतलेल्या निर्णयाचा फायदा मिथुन राशीच्या लोकांना या काळामध्ये होऊ शकतो. त्याचबरोबर व्यवसायाच्या क्षेत्रात फायदे होऊ शकतात. हा काळ सुवर्णकाळ असू शकतो. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी संक्रमणाचा काळ फार चांगला असणार आहे. या काळामध्ये कर्क राशीच्या लोकांच्या उत्पन्नात चांगली वाढ होईल. तसेच त्यांचे अनेक दिवसांपासून रखडलेली कामही पूर्ण होतील. तुमची अनेक स्वप्न पूर्ण करण्यात तुम्हाला यश मिळेल. कुटुंबातील वातावरण प्रसन्न असेल. त्याचबरोबर तुम्ही धार्मिक कार्याला भेट देण्याची शक्यता आहे. संपत्ती मिळवण्याची शक्यता आहे. गुरुकृपेनं चांगलं उत्पन्न कमवण्याची संधी देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. बरेच फायदे मिळू शकतात. शिवाय करिअर क्षेत्रात बढती मिळू शकते. व्यवसायात फायदा होऊ शकतो. नवीन व्यवसायात प्रवेश करू शकता. आर्थिक परिस्थितीबद्दल बोलायचं झाल्यास बचत करण्यातही तुम्ही यशस्वी होऊ शकता. जोडीदारासोबत कर्क राशीच्या व्यक्ती चांगला वेळ घालवण्यात यशस्वी होतील. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी दीर्घकाळ केलेल्या मेहनतीचं फळ मिळू शकतं. कामाच्या ठिकाणी होणारे चढ उतार संपू शकतात. नोकरदार लोकांसाठीही हा कालावधी फायदेशीर ठरू शकतो. कामाच्या ठिकाणी प्रशंसा होऊ शकते. थोडी सावध बाळगण्याची गरज आहे, नाहीतर त्याचा भविष्यावर विपरीत परिणाम देखील होऊ शकतो. त्याचबरोबर आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. कुटुंबासोबत सिंह राशीच्या व्यक्ती चांगला वेळ घालवू शकतात.
आरोग्याबाबत थोडं सावध राहण्याची मात्र या काळामध्ये गरज आहे. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांसाठी या काळामध्ये जीवनातील समस्या दूर होऊ शकतात. एकाग्रता आणि ज्ञान वाढू शकतं. भौतिक क्षमता वाढू शकते. कामाच्या ठिकाणी खूप यश मिळू शकतं. व्यवसायाच्या क्षेत्रात खूप फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर प्रतिस्पर्ध्यांना टक्कर कन्या राशीच्या व्यक्ती देऊ शकतात. आर्थिक स्थिती चांगली राहू शकते. या काळामध्ये नशिबाची पूर्ण साथ मिळू शकेल. वाहन, मालमत्ता, कपडे खरेदीचे योग देखील या काळामध्ये जुळून येऊ शकतात. त्यानंतर वळूयात वृश्चिक राशीकडे. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी गजकेसरी योग काहीसा लाभदायक ठरू शकतो. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. कुटुंबात दीर्घकाळ चाललेली समस्या संपुष्टात येऊ शकते. त्याचबरोबर करिअरमध्ये बरेच फायदे मिळू शकतात. करिअरमध्ये उच्च पदावर पोहोचण्याची संधी देखील तुम्हाला या काळामध्ये मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायाच्या क्षेत्रात नफा मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर उच्च शिक्षणातही यश मिळण्याची शक्यता आहे. हा काळ विद्यार्थ्यांसाठीही चांगला असणार असल्याचं सांगितलं जाते. त्याचबरोबर वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा काळ फार चांगला आहे. या काळात तुम्हाला नशिबाची चांगली साथ मिळेल. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबातील वातावरण फारच सकारात्मक आणि धार्मिक असेल. तुमची धार्मिक कार्याला देखील या काळामध्ये भेट देऊ शकता. व्यवसायातूनही चांगला नफा तुम्हाला या काळात मिळू शकतो. आता वळूया तूळ राशीकडे. तूळ राशीच्या लोकांसाठी हा संक्रमणाचा काळ फारच लाभदायक ठरू शकतो. तूळ राशीच्या व्यक्ती कामानिमित्त दिलेल्या मुलाखतीत यशस्वी होतील. तसेच या काळात स्वतःचा व्यवसाय देखील सुरू करू शकता. पैसे कमावण्याच्या चांगल्या संधी या काळामध्ये प्राप्त होतील. त्याचबरोबर जी लोक सिंगल आहेत त्यांना लवकरच चांगला पार्टनर भेटण्याची देखील शक्यता असल्याचं सांगितलं जाते. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं देखील सांगितलं जाते. अशाच प्रकारे अजून कोणत्या विषयावरचे व्हिडिओज तुम्हाला ऐकायला आवडतील त्याबद्दलही कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.